अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन टिप्पर ट्रक पोलिसांच्या ताब्यात, दोन आरोपी ताब्यात, दोन ट्रक आणि 22 बास वाळूसह एकूण 45,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कन्हान पोलिसांची मोठी कारवाई. कन्हान पोलिसांनी अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या दोन टिप्पर ट्रकला पकडून दोन आरोपींना ताब्यात घेऊन 45,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. काल सोमवार दिनांक 24 जूनला सकाळी 10 वाजताच्या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन बावनकर, सहाय्यक फौजदार सूर्यभान जळते, हेड कॉन्स्टेबल गणपत सायरे आदीसह पोलीस कर्मचारी शासकीय वाहनाने परिसरात पेट्रोलिंग करीत असताना माहिती मिळाली की नागपूर जबलपूर राष्ट्रीय चारपदरी महामार्गाने कन्हानच्या दिशेने दोन टिप्पर ट्रक विनापरवाना अवैध वाळूची वाहतूक करीत येत आहेत. अशा माहितीवरून पोलिसांनी कांद्री परिसरात नाकाबंदी केली असता मनसरकडून कन्हानच्या दिशेने ट्रक क्रमांक MH 40 CM 6845 व MH 40 CT 0009 असे दोन टिप्पर येताना दिसले. पोलिसांनी थांबवून पाहणी केली असता टिप्परमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू दिसून आल्याने ट्रक चालकास झिरो रॉयल्टीबाबत विचारले असता त्यांनी झिरो रॉयल्टी नसल्याचे सांगितले. पोलिसांनी दोन ट्रक चालकास ताब्यात घेऊन 45,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ट्रक चालक विनोद टेकाम, रामदास गोंडाणे, ट्रक मालक अमित गजानन मोटे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करत असून ट्रक मालकाचा शोध घेत आहेत. CT India News करिता कन्हान प्रतिनिधी सौरभ कुंभलकर.